ठाण्यामधून मोठी बातमी आहे. घोडबंदर वासियांनी वाहतूक कोंडीला कंटाळून घोडबंदर रस्त्यावर रास्ता रोको सुरू केलेला आहे. घोडबंदर मार्गावरील nagla bandar येथे स्थानिकांनी रास्ता रोको केलेला आहे. घोडबंदर मार्गावर पहिलेच वाहतूक कोंडी होत असते, कायमच हा या समस्येचा सामना अनेक नागरिकांना करावा लागतो आणि त्यामुळे या सगळ्या वाहतूक कोंडीला कंटाळून या नागरिकांनी आज रास्ता रोको केलेला आहे. सगळे नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. ghodbunder road हा अतिशय महत्त्वाचा रोड, या रोडवर कायमच मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते, त्यामुळे ठाणेकरांनी आज संताप व्यक्त करत रास्ता रोको केलेला आहे. घोडबंदरचे नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडी वाढलेली आहे. पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागते या सगळ्या वाहतूक कोंडीतून वाहनांना पुढे जाण्यासाठी.